नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विशाखा समिती प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे डिसेंबरसाठी सभा क्रमांक 7 साठी आपण या महिन्यात कोणते विषय घ्यावे आणि प्रोसेडिंग लेखन किंवा इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या विशाखा समितीची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्सला लिंक दिलेली आहे, त्यावरनंही तुम्ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी माहे डिसेंबरसाठी आपल्याला प्रोसिडिंग लेखन कसे करावे या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. शाळा, केंद्र, तालुका आणि जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तारीख मी 7 डिसेंबर 2024 ला ही सभा घेतलेली आहे, म्हणून 7 तारीख या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा तपशील या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, यांच्या अध्यक्षतेखाली विशाखा समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. सातव्या सभेमधला पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, महिला कामगारांचे लैंगिक छळापासून संरक्षण. आजच्या या विशाखा समितीच्या बैठकीत महिला कामगारांचे लैंगिक छळापासून संरक्षण करण्यासाठी जनजागृती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. योग्य जनजागृतीमुळे महिलांना त्यांच्या हक्कांची जाणीव होऊ शकते, तसेच कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेची गॅरंटी मिळण्यास मदत होते. यासाठी विविध पातळ्यांवर काम करणे आवश्यक आहे आणि यामध्ये शाळा, महाविद्यालये, कंपन्या, सरकारी संस्था आणि सामाजिक संघटनांची भूमिका महत्त्वाची आहे. महिला कामगारांना इतर महिलांसोबत किंवा पुरुष सहकाऱ्यांसोबत चर्चा करायला प्रोत्साहन करणे, जेणेकरून ते आपल्या अनुभवाबद्दल मोकळेपणाने बोलू शकतील, याबाबत देखील चर्चा करण्यात आली. महिलांना कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ विरोधी कायदा 2013चा जो कायदा आहे याबद्दल सुस्पष्ट माहिती द्या, ज्यामुळे त्यांना आपले हक्क आणि मिळणारे संरक्षण समजू शकेल. महिलांना हे समजावून सांगा की त्यांच्या कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ झाला तरी त्यांच्यावर कोणताही अन्याय होणार नाही, त्यांना योग्य संरक्षण आणि न्याय मिळवता येईल. महिलांना मदतीसाठी तत्काळ हेल्पलाईन किंवा मोबाईल ॲप्स उपलब्ध करा, म्हणजेच हेल्पलाईन नंबर देखील आपणास त्या ठिकाणी सांगायचा आहे, जेणेकरून महिलांना आपत्कालीन परिस्थितीत त्यांचे अधिकार आणि सुरक्षा मिळू शकेल. या सर्व विषयावर सखोल अशी चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक 3, महिलांवर होणाऱ्या अत्याचारांबाबत कायदेशीर मार्गदर्शन करणे. फार महत्त्वाचा असा विषय आहे. विशाखा समितीने विशेषतः महिलांच्या कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून संरक्षण करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण कायदेशीर मार्गदर्शन प्रदान केले आहे. हे मार्गदर्शन महिला कामगारांच्या सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आणि त्यांना लैंगिक छळाच्या विरोधात योग्य तत्वज्ञान, प्रोटोकॉल्स आणि कारवाईची माहिती देण्यावर लक्ष केंद्रित करते. विशेषतः महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर म्हणजेच मानसिक, शारीरिक छळाचे अत्याचार, त्यावर कायदेशीर मार्गदर्शन कसे करावे यावर चर्चा करणे आवश्यक आहे. महिला कामगारांना कामाच्या ठिकाणी शारीरिक, मानसिक किंवा भावनिक छळापासून संरक्षण देण्यासाठी भारत सरकारने 2013 मध्ये लैंगिक छळ विरोधी कायदा Sexual Harassment of Women at Workplace Act लागू केलेला आहे. समितीचे कर्तव्य यामध्ये महिला कामगारांना त्यांच्या तक्रारीबद्दल आत्मविश्वास वाढवणे आणि समितीला तक्रार तत्काळ कारवाई करणे आवश्यक आहे. या समितीला महिलांच्या वतीने तक्रार नोंदवली जाऊ शकते आणि त्यावर वेगाने कार्यवाही केली जाऊ शकते. हे आपल्या समितीमार्फत या महिलांना आपल्याला सुचवायचे आहे. त्यानंतर नियमित जागरूकता कार्यक्रम आयोजित करणे. संस्था किंवा समितीमार्फत कामाच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांसाठी लैंगिक छळ विरोधी प्रशिक्षण कार्यशाळा आणि जागरूकता कार्यक्रम आयोजित करणे आवश्यक आहे असे ठरवण्यात आले आणि आपल्या समितीमार्फत नजीकच्या असलेल्या वीटभट्टीवर आपणास जनजागृती मोहीम आयोजित करायची आहे त्याबाबत ठरवण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक 4, आवश्यक प्रशिक्षण कार्यक्रम योजना करणे. मुलींच्या संरक्षणासाठी आवश्यक प्रशिक्षण कार्यक्रमांची योजना तयार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण मुलींच्या संरक्षणासाठी जागरूकता, कौशल्य आणि सुरक्षा उपायांची माहिती असणे आवश्यक आहे. असे कार्यक्रम मुलींना त्यांच्या हक्काबद्दल शिक्षित करतात, तसेच त्यांना विविध प्रकारच्या अत्याचारापासून सुरक्षित ठेवण्यासाठी योग्य कौशल्य शिकवतात. खालीलप्रमाणे आजच्या सभेत मुलींच्या संरक्षणासाठी काही प्रभावी प्रशिक्षण कार्यक्रम योजना या सभेतून ठरवण्यात आल्या. मुलींना त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि लैंगिक हक्कांची माहिती देणे, मुलींच्या सुरक्षिततेबद्दल जागरूकता वाढवणे, लैंगिक छळ शारीरिक अत्याचार आणि मानसिक छळासंबंधी मुलींना योग्य मार्गदर्शन आणि उपाय शिकवणे, संकटाच्या परिस्थितीत सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी मुलींना आत्मरक्षणाचे प्रशिक्षण देणे, मुलींच्या सशक्ततेसाठी स्वयंप्रेरणा आणि आत्मविश्वास वाढवणे याबाबत चर्चा करून शाळेत प्रशिक्षण कार्यक्रम आयोजन करण्याबाबत ठरवण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक 5, विद्यार्थिनी व महिला हक्क संदर्भात जनजागृती करणे. विद्यार्थिनी आणि महिलांच्या हक्कांबाबत जनजागृती करणे एक अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे, कारण त्यातून महिलांना त्यांचे अधिकार आणि संरक्षणाचे मार्गदर्शन मिळते. आजकालच्या बदलत्या समाजात महिलांची स्थिती सुधारण्यासाठी कायदे, नियम आणि सामाजिक संस्कारांची मोठी भूमिका आहे. यामुळे महिलांना त्यांच्या हक्काबद्दल जागरूक करणे, त्यांना सुरक्षा आणि समानतेच्या अधिकारांची माहिती देणे हे अत्यंत आवश्यक आहे. विद्यार्थिनी आणि महिलांच्या हक्कांबाबत जनजागृती करण्यासाठी प्रभावी योजना आजच्या या सभेत आखण्यात आल्या. जसे याच्यामध्ये हक्काची माहिती, यामध्ये विद्यार्थिनी आणि महिलांना त्यांचे कायदेशीर हक्क समजावून सांगणे, सुरक्षेसाठी जागरूकता, यामध्ये महिलांच्या सुरक्षा आणि संरक्षणासाठी कायदेशीर उपाययोजना आणि उपाय शिकवणे, समाजात जागरूकता वाढवणे म्हणजेच समाजाच्या विविध स्तरावर महिलांच्या हक्कांची जागरूकता वाढवणे, विशेषतः महिलांना त्यांच्या स्वातंत्र्य आणि समतेच्या हक्कांबद्दल शिक्षित करणे. हिंसाचार विरोधी कार्यक्रम, यामध्ये महिलांना आणि विद्यार्थिनींना लैंगिक छळ, शारीरिक हिंसा, मानसिक अत्याचार आणि यौन शोषण याबद्दल प्रशिक्षित करणे या विषयावर जनजागृती करण्याबाबत ठरवण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा विषय घेतला आहे विषय क्रमांक 6, शालेय गणवेश व स्वच्छता याबाबत चर्चा करणे. शालेय गणवेश आणि स्वच्छता याबाबत चर्चा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण शालेय जीवनात या दोन गोष्टी विद्यार्थ्यांच्या शिस्त, एकात्मता आणि आरोग्य या संबंधी सकारात्मक प्रभाव टाकतात. गणवेश आणि स्वच्छता हे शिक्षणाच्या प्रक्रियेतील अविभाज्य घटक आहेत, जे विद्यार्थ्यांना शालेय जीवनात एक सुसंस्कृत आणि नियमबद्ध दृष्टिकोन देतात. चला या दोन विषयावर सुस्पष्टपणे चर्चा करूया असे आजच्या या सभेतून ठरवण्यात आले. यामध्ये शालेय गणवेश म्हणजेच शालेय संस्थाद्वारे निर्धारित केलेला एकसारखा पोशाख जो विद्यार्थ्यांनी शाळेत घालावा लागतो, याचे अनेक फायदे आणि महत्त्व आहेत. शालेय गणवेश विद्यार्थ्यांमध्ये शिस्त निर्माण करतो. हे विद्यार्थ्यांना एकसारखा पोशाख घालायला लावून शालेय वातावरण समानता निर्माण करतो. यामुळे आर्थिक स्थिती किंवा पार्श्वभूमीच्या आधारावर कोणताही भेदभाव न करता सर्व विद्यार्थ्यांमध्ये समानता येते. शालेय गणवेशामुळे विद्यार्थ्यांना शाळेच्या उद्देशावर म्हणजेच शिक्षणावर लक्ष केंद्रित करणे सोपे होते. विद्यार्थी एकमेकांचे पोशाख पाहून सामाजिक वर्तुळातील फॅशन, स्टाईल किंवा परिधान यावर विचार करत नाही. गणवेश विद्यार्थ्यांना कार्यस्थळातील शिस्त आणि मर्यादित पोशाख संस्कृतीचे महत्त्व शिकवतो. हे भविष्यातील त्यांना कार्यस्थळी गणवेश घालण्याची तयारी करतं. गणवेश नेहमी स्वच्छ ठेवावा लागतो. स्वच्छ गणवेश शाळेतील शिस्तीला आणि विद्यार्थ्यांच्या आत्मसन्मानाला वाव देतो. गणवेशातील रंग, कापड आणि इतर घटक देखील ध्यानात घेतले पाहिजे, जेणेकरून ते चांगले दिसतील आणि टिकाऊ राहतील. अशा प्रकारे या विषयावर सखोल चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी 6 विषय घेतलेले आहे. आपणास जर अजून 1-2 विषय आवश्यक वाटत असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी शेवटचा विषय घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष याच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मी माहे डिसेंबरसाठी विशाखा समितीचा अहवाल लेखन, प्रोसेडिंग लेखन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओ जाणून घेतलेले आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.